कमीत कमी पैसे देऊन तुमच्या एम्प्लॉईजकडून जास्तीत जास्त काम कसं करून घेता येईल अशी जर तुमची मेंटॅलिटी असेल, त्याला स्मार्ट माइंडसेट नाही तर ॲक्च्युली ही चीप मेंटॅलिटी आहे. याचा अर्थ असा होतो की तुम्ही एक चालू व्यक्तिमत्वाचे उद्योजक आहात, ज्या तुम्हाला फक्त लोकांचा वापर करून घ्यायचा आहे. आणि हा जर तुमचा माइंडसेट असेल तर तुमच्या टीमचा माइंडसेट असा होतो की आम्ही कमीत कमी काम करून जास्तीत जास्त पैसे कसे ओकू शकतो. आणि जर असं असेल, तुमची कंपनी एक ट्रान्झॅक्शनल वर्कप्लेस आहे जिथे प्रत्येकजण फॉर्मॅलिटीसाठी काम करतोय आणि बिझनेसमधील एक अतिशय वाईट स्थिती असते ज्या टीमच्या विरुद्ध मॅनेजमेंट असते आणि अशी कंपनी आणि बिझनेसची कधीच ग्रोथ होत नाही, ज्यांची वाढच होत नाही. एक बिझनेसमॅन म्हणून तुम्ही पैसे द्यायला शिकलं पाहिजे. फ्रीमध्ये नका देऊ, पण जेवढे योग्य आहात तेवढे तरी पैसे एम्प्लॉईजना नक्की द्या. मी एम्प्लॉईजवर उधळपट्टी करायला सांगत नाहीये, पण ज्या एम्प्लॉईचा परफॉर्मन्स चांगला आहे, जो चांगले रिझल्ट देतोय, अशा एम्प्लॉईज तुम्ही इन्क्रीमेंट द्यायलाच पाहिजे आणि ते देताना तुम्ही देखील आनंदी असायला पाहिजे. तुमच्या टीममध्ये असे काही ट्रान्झॅक्शनल टीम मेंबर सुद्धा असतात जे म्हणत असतात की मला फक्त माझं काम करायचं आहे, कंपनीच्या ग्रोथशी आणि कंपनीच्या गोल्सशी माझं कसलंच देणं घेणं नाहीये, तोपर्यंत कोण काही बोलत नाही तोपर्यंत माझं लाईफ मस्तपणे चाललंय. अशा लोकांची कधीच ग्रोथ होत नाही. ते फक्त काम करण्यासाठी येतात, पण त्यांना नक्की रिवॉर्ड द्या जे कंपनीसाठी प्रोडक्टिव्ह आहेत, रिसोर्सफुल आहेत आणि जे नेहमीच त्यांच्या स्किल्समधून चांगल्या गोष्टी डिलिव्हर करत असतात.